आज आपण कोवळ्या फणसाची रस्सा भाजी बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. भाजीचा रंग पहा किती सुरेख झाला आहे. तेलाचा तवंग किती छान आलेला आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही भाजी भाकरीसोबत, पराठ्यासोबत खूपच छान लागते आणि या सीझनमध्ये ही भाजी एकदा तरी तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान लागते, सगळ्यांना नक्की आवडेल. आणि ही भाजी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण फणसाची भाजी करतोय, त्याच्यासाठी आपण अर्धा किलो fanas घेतलेला आहे आणि fanas आपण बाजारातून आणताना भाजीवाल्याकडनं तुकडे करूनच आणलेले आहे, म्हणजे आता आपल्याला भाजी करताना ते सोपं जाईल अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहे. आणि तुकडे आपण पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहे, काळे पडायला नको म्हणून. आता आपण चॉपिंग बोर्डला, चाकूला आणि हाताला सगळ्याला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे फणसाचे जे चीक असतो तो हाताला चिपकणार नाही किंवा चॉपिंग बोर्डला चिपकणार नाही त्याच्यासाठी. आता आपण त्याचे तुकडे करून घेतोय. आपल्याला ज्या साईजचे तुकडे हवे आहेत त्या साईजचे कट करून घ्यायचे चाकूने. मला इथे छोटे छोटे तुकडे हवे आहे, खूप मोठ्या साईजचे नको आहे, त्याप्रमाणे मी याला कट करून घेते आहे. छोटं fanas घेतलेलं आहे, याच्यात बिया वगैरे खूप ज मोठ्या नाही आहेत, एकदम कोवळंवालं fanas आहे, त्याच्यामुळे ते पटपट चिरल्या जात आहे. बारीक तुकडे करून ह्या छोट्या फणसाची भाजी केली तर खूप छान लागते. बघू शकता कशा प्रकारे तुकडे केलेले आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळे तुकडे करून घेतोय. महत्त्वाची टीप आहे की fanas हे चिरलेलंच घेऊन यायचं बाजारातनं घेऊन येताना आणि त्याला तेल लाव चिरताना तेल लावायचं हाताला वगैरे. अशा प्रकारे आपण fanas छान तुकड्यात बारीक बारीक तुकड्यामध्ये चिरून घेतलेले आहे आणि याला स्वच्छ एका पाण्याने धुवून घेतलेले आहे. आणि आता आपलं भाजी करायला तयार आहे fanas. आता भाजीसाठी मसाल्याला लागणारं साहित्य, एक मोठा कांदा घेतला आहे, अर्ध्या कांद्याचे आपण मोठे मोठे तुकडे केलेले आहे आणि अर्धा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. लसणाच्या दोन तीन पाकळ्या घेतलेल्या आहे, मोठ्या साईजच्या लसणाच्या पाकळ्या त्यामुळे दोन तीनच घेतलेले आहे. आणि अद्रक आहे ते अर्धा इंच अद्रकचे तुकडे करून घेतलेले आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे आणि कोथिंबीरचे देठं घेतलेले आहे आणि एक टेबलस्पून आपण खोबरं घेतलेलं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून आपण तेल टाकून घेतो आहे. तेल आता छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे मोठे मोठे कांदे चिरून घेतले होते, एक मोठ्या कांद्याचा अर्धा पोर्शन त्याचे तुकडे करून घेतलेले ते टाकून घेतो आहे. आणि याला आता आपण मीडियम फ्लेमवर छान परतवून घेतो आहे. साधारण दोन तीन मिनटं तरी या कांद्याला आपण परतवून घेतलेलं आहे. बघू शकता त्याचा रंग पहा कसा आला आहे, कांदा छान परतवला गेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या टाकतोय, तीन लसणाच्या पाकळ्या टाकल्या, अर्धा इंच अद्रकचे तुकडे टाकलेले आहे आणि कोथिंबीरचे देठं जे असतात ते टाकून घेतलेले आहे थोडे आणि त्याला आपण छान मीडियम फ्लेमवर परतवून घेतो आहे.
एक ते दोन मिनटं. आता छान मसाले परतवून झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून सुकं खोबरं टाकलेलं आहे. इथे तुम्ही ओलं खोबरं टाकलं तरी चालणार आहे. आता आपण ह्याला छान परतवून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम आपण आता बंद केलेली आहे. आपले मसाले छान परतवून झालेले आहे. त्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतो आहे. परतवून घेतलेला कांदा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचे देठं, खोबरं सगळं थंड झालेलं आहे. त्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडं कोथिंबीर आहे ते बारीक चिरलेलं ते टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच आपण जिरं टाकून टाकलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण त्याची एक छान पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकता किती स्मूथ अशी पेस्ट आपली मसाल्याची तयार झालेली आहे. गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण पाच टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. हाफ अ टीस्पून आपण मोहरी टाकलेली आहे, हाफ अ टीस्पून आपण जिरं टाकलेलं आहे आणि दोन पिंच हिंग टाकून एक मिनटं त्याला छान तडतडू देतो आहे. जिरं छान तडतडायला लागल्यानंतर जो बारीक चिरलेला अर्धा कांदा होता तो सगळा टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण आता मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर आता कांदा छान परतवून घेतो आहे. साधारण दोन तीन मिनटं तरी कांदा छान परतवून घेतल्यानंतर बघू शकता त्याचा रंग पहा किती छान आलेला आहे. त्याच्यात आता आपण हा जो मसाला आहे तो टाकून घेतो आहे, जो वाटून घेतलेला आहे आपण, आणि त्या मसाल्याला कमी गॅसवर आता आपण छान परतवून घेतो आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची म्हणजे मसाला छान परतवला जातो आणि सगळीकडनं तेल सुटेपर्यंत आपण याला परतवून घेतो आहे. साधारण तीन चार मिनटं आपण मसाला परतवून घेतो आहे आणि मध्ये मध्ये परतवत जायचं, नाही तर मसाले खाली लागू शकतात. आता मसाला आपला छान झालेला आहे, सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे. त्याच्यामध्ये हाफ अ टीस्पून हळदी पावडर टाकलेली आहे, दोन टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकलेलं आहे, एक टीस्पून आपण धनिया पावडर टाकलेले आहे. लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. कोरडे मसाले आपण मसाल्यांसोबत छान परतवून घेतो आहे साधारण एक मिनटं तरी. आता कोरडे मसाले आपले छान परतवून झालेले आहे. या स्टेजवर आपण fanas जे बारीक तुकडे करून घेतलेले होते फणसाचे, ते सगळे फणसाचे तुकडे टाकून घेतो आहे आपण. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. आता चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतो आहे. मसाल्यामध्ये आपण fanas छान मिक्स करून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि फणसाला आपण दोन तीन मिनटं तरी या मसाल्यामध्ये छान परतवून घेतो आहे. जितकं छान परतवल्या जातील ते मसाल्यात तेवढी छान टेस्ट येईल. दोन मिनटं आपण छान मसाल्यामध्ये फणसाला परतवून घेतलेलं आहे. बघू शकता कसं दिसतं आहे. तेल आता साईडनी सुटायला लागलेलं आहे आणि आता ह्या स्टेजवर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतो आहे, आपली भाजी लागायला नको म्हणून. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते टाकून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे आणि या कमी गॅसवर आपण त्याला छान परतवून घेतो आहे आणि थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आता बघू शकता आपले परतवून झालेलं आहे fanas आणि आता या स्टेजवर आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकतो आहे. थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, एकदम गरम पाणी टाकायचं, म्हणजे त्याच्याने तेलाचा तवंग पण छान येतो, भाजीचा रंग पण छान येतो आणि भाजी लवकर शिजते.
भाजीचं टेम्परेचर थंड पाण्याने कमी होतं, गरम पाण्याने त्याचं टेम्परेचर व्यवस्थित राहतं, भाजी लवकर शिजते. आता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे गरम गरम आणि बघू शकता कशा प्रकारे भाजी आता शिजते आहे ते. तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर जास्त पाणी टाका. आता याच्यावर झाकण ठेवून आपण दहा मिनटं तरी याला शिजवून घेतो आहे. आता दहा मिनटं झाले आहे, आपण झाकण उघडून घेतलेलं आहे. आता आपण बघतोय हे भाजीचा रंग पहा किती सुरेख आला आहे आणि तेलाचा तवंग वरती आलेला आहे. आता आपण भाजी शिजली की नाही ते चेक करतोय. त्याच्यासाठी एक फणसाचा तुकडा घेतलेला आहे आणि तो एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि त्याला थोडं थंड करून घेतो आहे. फणसाचा तुकडा थोडासा थंड झाल्यावर आपण त्याला दाबून बघतो आहे. दा इझिली दाबल्या गेलं म्हणजे आपलं fanas छान शिजलेलं आहे आणि जर नसेल दबल्या जात तर ते कच्चं आहे. मग अजून दोन मिनटं भाजी छान शिजवून घ्यायची. आता आपलं fanas शिजलेलं आहे, अजून शिजवायची आवश्यकता नाही आहे. वन टीस्पून आपण सावजी स्पेशल काळा मसाला टाकतो आहे. तुमच्याकडे जर जो नसेल हा मसाला तर तुमच्याकडे जो मसाला तुम्ही रोज वापरता तो टाकला तरी चालेल. मसाला मिक्स करून घेतो आहे. एक मिनटं भाजी आपण शिजवून घेतो आहे मसाल्याला. आता इथे तुम्हाला जर भाजीला जास्त रस्सा हवा असेल तर थोडं अजून पाणी टाकलं तरी चालेल. पाणी गरमच करून टाकायचं. आता मला एवढा रस्सा बर बरोबर वाटतो आहे म्हणून मी आता पाणी टाकत नाही आहे. भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेतो आहे आणि गर त्याच्यात थोडंसं कोथिंबीर टाकून घेतो आहे. आता गॅस बंद आहे. आपण याला झाकण ठेवून द पाच मिनटं तसंच सोडून देतो आहे. पाच मिनटानंतर आपण बघतोय आपली भाजी पहा किती सुंदर झालेली आहे. तेलाचा तवंग पहा किती छान आलेला आहे. आता त्याचं आपण प्लेटिंग करून घेतो आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, पराठ्यासोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकता. फारच टेस्टी लागते. आपण कोथिंबीरने त्या भाजीला गार्निश करून घेतलेलं आहे. कोवळ्या फणसाची भाजी ही बघू शकता किती सुंदर दिसते. याचं आता आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे आणि ही भाजी तुम्ही नक्की घरी करून बघा, फारच टेस्टी लागते आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.